नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे की pik vima का मिळत नाही आहे, तर तीन वर्षापासून सलग चालू आहे pik vima मिळणारे, या जिल्ह्यात मिळणारे किंवा त्या जिल्ह्यामध्ये मिळणारे, परंतु अद्याप कोणत्याही जिल्ह्यामध्ये पुरेपूर pik vima हा मिळालेला नाही. तर पीक विम्या वाटपामध्ये तर काही प्रमाणामध्ये घोळ झाल्याचं दिसून आलेलं होतं. तर याच तांत्रिक अडचणींमुळे जो काही pik vima वाटप होता तो आता रहित झालेला होता, परंतु आता हळूहळू तो पुन्हा पूर्व पूर्वीसारखा सुधारित चालू झालेला आहे आणि बहुतेक जिल्हे यामध्ये वाटप देखील चालू झालेले आहे. परंतु आता जे काही बावीस जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे, तर या बावीस जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, तर हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, तर त्याचबरोबर आपला जो काही भाजीपाल्याचा pik vima आहे तो हेक्टरी किती मिळणार आहे किंवा द्राक्ष बागाचा pik vima आहे तो हेक्टरी किती मिळणार आहे आणि वैयक्तिक क्लेमचा जो काही आहे तो किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघत राहा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी, तर यामुळे शेती पिकाचे भरपूर नुकसान हे झालेले आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता जे काही बावीस जिल्हे आहे तर त्या बावीस जिल्ह्यांना जो काही pik vima मिळणार आहे, पंच्याहत्तर टक्के pik vima आणि क्लेमचा जो काही पंचवीस टक्के आहे, तर असा शंभर टक्के जो काही pik vima आहे तो मिळण्यासाठी बावीस जिल्हे पात्र झालेले आहे. तर या बावीस जिल्ह्यांमधील किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि हेक्टर किती मिळणार आहे याची माहिती बघणार आहोत. तर त्यामध्ये या अगोदर झालेलं येलो मोजॅक नावाचा जो काही सोयाबीनवरती रोग होता, तर या रोगाने सुद्धा सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान केलेले आहे आणि त्यातले त्यात थोडंफार जे काही पीक शिल्लक होतं तर त्याच्यामध्ये सुद्धा आता अतिवृष्टीने नुकसान केलेलं आहे. तर त्यामध्ये राज्यातील खरीप हंगामाचं प्रमुख पीक म्हणून हे सोयाबीन यामध्ये मोडलं जातं. तर प शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जे काही सोयाबीनचा pik vima भरलेला होता, एक रुपया भरून पीक पाहणी केलेली होती, तर त्या शेतकरी आता या सोयाबीन पिकाच्या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने पीक विमा कंपन्यांना आदेश देखील दिलेले आहे आणि जे काही शेतकरी पात्र आहे त्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये पस्तीस कोटी रुपयांचा जो काही pik vima काढण्यात आलेला होता, तर त्यामध्ये सुद्धा सव्वीस हजार पाचशे हेक्टर सोयाबीन पिकांसाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि याच पीक विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची जी काही रक्कम आहे ती आजपासून वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर असे निर्देश देखील जिल्हा अधिकारी यांच्या पीक जिल्हा अधिकारी यांनी पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. त्यानंतर उस्मानाबाद असेल तर उस्मानाबादमध्ये सुद्धा परभणी असेल, जामखेड असेल, उमठा असेल, बडेगाव, टाकळी, इंगळी, त्याचबरोबर परभणी, हातगाव, कासमपुरी, सावनी या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्यातील जिल्ह्याभरातील छत्तीस विभागांमध्ये सोयाबीन पिकासाठी आगाऊ जो काही pik vima आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलेला आहे, तर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच ही जी काही अग्रिमची रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. म्हणजेच कदाचित आजपासून सुद्धा या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाऊ शकते असे हा आदेश देखील देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महन्सी, ब्राह्मणी, बुद्ध बुद्रुकवाडी, धानोटा, उडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, कत्तलगाव, त्याचबरोबर पालम, चाटोती आणि वसमत, त्याचबरोबर वाळुंटा असेल, त्याचबरोबर कुष्टा असेल, तर इत्यादी गावातील जे काही शेतकऱ्यांचं सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याच्या वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर देवळगाव असेल, इटखेड असेल, त्याचबरोबर चिकलठाणा असेल, नाटेगाव असेल, त्याच्यानंतर मानवत असेल, कोहळी, तापोळी आणि खुर्द, त्याचबरोबर पुढचं जे काही आहे ते म्हणजे दाभोळगाव, त्याच्यानंतर गंगाखेड, त्याच्यानंतर महनपुरी, मातनी, त्याच्यानंतर तामसगाव, त्याचबरोबर पिंपळदरी असेल, सोनपेठ असेल, आवळगाव असेल, सेलगाव, त्याचबरोबर पुढचं जे काही गाव आहे ते म्हणजे वडगाव. त्यानंतर जसे जे काही उर्वरित गावं आहे अशा गावांना देखील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आदेशानुसार पीक विम्याचं जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या चोवीस तासात वितरण करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. त्यानंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारकडे व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून, म्हणजे जे काही संपूर्ण राज्यामध्ये जे काही जिल्हे दुष्काळग्रस्त झालेले आहे तर अशा दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना जे काही नुकसान भरपाई आहे तर ती नुकसान भरपाई म्हणजेच पीक विम्या pik vima जो आहे नुकसान भरपाईचा तो त्यांच्या खात्यावरती वितरित केला गेलेला आहे. त्यानंतर तर शेतकरी मित्रांनो, हे होतं बावीस जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडतं तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.